लाडकी बहीण योजनेसाठी शिवसेनेचा उपक्रम. तळोदा शहरात लाडकी बहीण योजनेच्या eKYC प्रक्रियेत अडचण येणाऱ्या महिला भगिनींना मदत व्हावी यासाठी शिवसेनेतर्फे मोठं पाऊल उचलण्यात आलं आहे. आज शिवसेना संपर्क कार्यालय तळोदा येथे 50 फ्री वायफाय किट्सचे लोकार्पण करण्यात आले. या उपक्रमामुळे तळोद्यातील प्रत्येक पात्र लाभार्थिनींपर्यंत योजना पोहोचवण्याचा उद्देश ठेवण्यात आलाय, जेणेकरून कोणतीही लाडकी बहीण या योजनेपासून वंचित राहू नये. या प्रसंगी उपस्थित होते तालुका प्रमुख अनुप भैया उदासी, माजी बांधकाम सभापती हितेंद्र क्षत्रिय, ज्येष्ठ शिवसैनिक केसरसिंग क्षत्रिय, नंदुरबार लोकसभा उपाध्यक्ष संदीप भैया परदेशी, तसेच विकासगीर गोसावी, सूरज माळी, कपिल कर्णकार, शाहिद पठाण, राहुल पाडवी, गणेश राणे, दिनेश ब्राह्मणे, दीपक गोसावी, कल्पेश चव्हाण, विकी पाडवी, सोनू अहिरे, सुयोग टवाडे, कृष्णा पाडवी, अमृता पाडवी, अमृत पाडवी, अजय पाडवी, मयूर पाटील, राज जाधव, गोपाल परदेशी, पवन भोई आणि इतर शिवसैनिकांची उपस्थिती होती. या लोकार्पण सोहळ्याने तळोद्यात महिलांसाठी नव्या आशेचा किरण उजळलाय. पाहत रहा परिवर्तन 24 न्यूज.
महाराष्ट्र शासनाच्या निर्णयानुसार ज्या महिलांना लाडकी बहिणीचे पैसे भेटत असतील त्यांना या येत्या 2 महिन्यामध्ये KYC करण्यासाठी अत्यंत गरजेचं आहे. जर त्यांनी या 2 महिन्यामध्ये KYC केली नाही तर त्यांच्या लाडकी बहिणीचे पैसे हे बंद होणार आहेत. तरी तळोदा शहरामध्ये वेगवेगळ्या भागामध्ये हा रेंजचा प्रॉब्लेम येत असल्यामुळे तळोदा शिवसेनामार्फत तळोदा शहराच्या विविध भागामध्ये महिलांना, लाडक्या बहिणींना KYC करणं सुलभ जावं यासाठी तळोदा शिवसेनेमार्फत 50 वायफायचं आज आम्ही लोकार्पण करत आहोत. आणि ज्यांना असं वाटत असेल, ज्या कोणी व्यक्तींना असं वाटत असेल की त्यांच्या एरियामध्ये त्यांना KYC करताना काही प्रॉब्लेम येत असेल आणि रेंजचा काही प्रॉब्लेम असेल, तर त्यांनी शिवसेना संपर्क कार्यालयामध्ये भेट द्यावी आणि त्यांना शिवसेनेमार्फत मोफत वायफायची सुविधाही पुरवली जाईल. जय हिंद, जय महाराष्ट्र.